नमस्कार, sangita dhole किचनमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. हिवाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत आणि मोरावळ्याचे विविध प्रकार बनवले जातात. त्याची चवसुद्धा भिन्न असते. चव जरी भिन्न असली तरी पण शरीराला मिळणारी ऊर्जा आणि आवळ्यातले गुणधर्म मात्र सारख्याच प्रमाणामध्ये मिळत असतात. मोरावळा हा पारंपरिक पदार्थ आहे. मराठीमध्ये त्याला च्यवनप्राशसुद्धा म्हणतात. आज आपण गुळातील मोरावळा कसा बनवायचा ते बघणार आहोत. माझ्या रेसिपीला कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. तुम्हाला एक माझी रिक्वेस्ट आहे, माझ्या रेसिपीच्याच खाली सबस्क्राईबचं बटन दिसते, प्लीज त्याला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब झाल्याच्यानंतर तिथेच एक बेल आयकॉनचं बटन दिसते, त्यालासुद्धा क्लिक करा, म्हणजेच माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेच तुम्हाला येईल. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मोरावळा बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. हा मोरावळा जास्त दिवस टिकावा म्हणून आवळे निवडताना मोठ्या साईजमधले आवळे घ्यायचे आणि ते खराब नसावेत. जर खराब असतील तर ते काढून टाकायचे. त्यानंतर आवळे उकळून घ्यायचे आहेत. आवळ्याला उकळून घेण्यासाठी मी आवळे बुडतील इतपत पाणी या कढईमध्ये टाकलेलं आहे. आपल्याला या आवळ्याला छान असं उकळून घ्यायचं आहे. उकळून घेण्यासाठी 10 मिनिट तरी लागतील. तुम्हाला जर आवळ्याला उकडायचं नसेल तर तुम्ही या आवळ्याला डायरेक्ट त्याचे काप करून त्याला पाकामध्ये छान असं शिजवून घेता येते, परंतु मी इथे उकळून घेणार आहे. बघा, इथे थोडंसं 5 मिनिट झाकण ठेवून घेऊयात. 5 मिनिट झालेले आहे. वाह, बघू शकता तुम्ही आवळे इथे छान असे उकडलेले आहेत. अशा पद्धतीने आवळे उकडून जर मोरावळा बनवलात ना, मोरावळा खूपच छान आणि एकदम मऊ बनतो. बघा तुम्ही, आवळ्याचा कलरसुद्धा इथे चेंज झालेला आहे. चाळणीमध्ये हे आवळे अशा पद्धतीने काढून घ्यायचे आणि त्याला असंच 1 तास उन्हामध्ये ठेवून घ्यायचं. उन्हात 1 तास ठेवल्यामुळे याच्यामधला पूर्ण ओलसरपणा जो असेल तो सगळा निघून जातो. जर तुम्ही घरात फॅनच्या हवेला ठेवलात तर 2 तास सुकवून घ्या. आता ह्या आवळ्याला 2 तास फॅनखाली सुकवून घेतलेला आहे. तुम्हाला दाखवते आवळा. बघा तुम्ही, आवळा हा एकदम कोरडा झालेला आहे, याला कुठेही ओलसरपणा नाही. आता ह्याला कट करून घेऊया. चाकूच्या साहाय्याने आवळ्यावर जे लाईन दिसतात तिथूनच अशा पद्धतीने आवळ्याला कट करून घ्यायचं.
वाह, बघा आवळ्याचे काप दिसायला काय मस्त दिसतात, खूपच छान दिसत आहेत. अशाच पद्धतीने आता बाकीचे आवळेसुद्धा कट करून घेऊया. आवळ्याला उकळून घेतल्यामुळे ह्या आवळ्याला कट करायला काहीच वेळ लागलेला नाही, अगदी सहज आवळे कट होत आहेत. आता हे आवळे आपल्याला गुळामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. अर्धा किलो आवळ्यासाठी एक वाटी साखर घेतलेली आहे आणि मोठी वाटी गूळ घेतलेला आहे. गुळाला मी अशा पद्धतीने थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे. गूळ आणि साखरेचं प्रमाण दोन्ही मिळून आपल्याला इथे अर्धा किलोच घ्यायचं आहे. तुम्हाला साखरेऐवजी पूर्ण गूळ जरी तुम्ही वापरलात तरीही चालते, परंतु अर्धा किलो गूळ घ्या किंवा अर्धा किलोच्या थोडासा वर घेतला तरीही चालतं. आवळ्याला या कढईमध्ये काढून घेतलेला आहे. त्यानंतर ही एक वाटी साखर त्या आवळ्याच्याच वर टाकून घ्यायची आणि एक वाटी गूळसुद्धा त्याच्यामध्येच ॲड करायचा आणि चम्मचच्या साहाय्याने थोडंसं आवळ्यामध्ये या साखर आणि गुळाला थोडं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यावर एक झाकण ठेवून अर्धा तास असंच ठेवायचं. आता अर्धा तास झाला आहे, बघूयात. बघा तुम्ही, साखर आणि गुळाला पाणी सुटलेलं आहे. त्यानंतर या कढईला गॅसवर ठेवून हे आवळे या पाकामध्ये छान असं शिजवून घेऊया. आवळे शिजवताना याला सतत सुरुवातीला ढवळत राहायचं आहे, नाहीतर गूळ आणि साखर कढईच्या बुडाला चिटकून करपण्याची त्याची शक्यता असते. त्यामुळे ह्याला सुरुवातीला गूळ आणि साखर पूर्ण विरघळेपर्यंत सतत ह्या आवळ्याला ढवळत राहायचं आणि गॅससुद्धा मीडियम ठेवायचा आहे. आवळे पूर्ण शिजायला 40 ते 45 मिनिट लागतात. फक्त दर 2-2 मिनिटांनी आपल्याला ह्या आवळ्याला ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे पाक पण करपणार नाही आणि आवळेसुद्धा सगळ्या बाजूने छान असे शिजले जातील. इथे मी 3 ते 4 लवंगा, दालचिनीचे तुकडे आणि इलायचीचं पावडर अशा पद्धतीने करून घेतलेलं आहे. ते आता यामध्ये टाकून घेऊयात. हे अगदी ऑप्शनल आहे, जर नाही टाकलं तरीही चालतं, परंतु वेलचीची पूड आणि त्याचबरोबर कलमी जर टाकलात ना, या मोरावळ्याचा काय मस्त स्वाद येतो, खूपच छान येतो. आता गॅस मंद करायचा आणि मंद गॅसवरच आता आवळे शिजवून घ्यायचे. परंतु आवळे शिजवताना आता कंटिन्यू न हलवता अगदी मधून मधून कढईच्या बुडाला चिटकू नये म्हणून हलवत राहायचं. इथे जो गूळ वापरला आहे तो काळ्या कलरचा असल्यामुळे मोरावळ्याचा कलरसुद्धा बघा दिसायला एकदम मस्त दिसत आहे आणि गुळाबरोबरच साखरेचा वापर केलेला असल्यामुळे चवीलासुद्धा एकदम भन्नाट बनतो. त्यामुळे मी इथे साखरेचासुद्धा वापर केलेला आहे. वाह, आता आपले आवळे हे 80% तरी शिजलेले आहेत, परंतु पाक तर पातळ दिसतोय, म्हणजे याला अजून 10 ते 15 मिनिट शिजायला लागतील. आवळे बघा काय सुरेख दिसतात. वाह, खूपच छान दिसत आहेत. आता हा मोरावळा शिजलाय की नाही चेक करूयात. बघा, पाक इथे बनलेला आहे. असा तार तुटतोय म्हणजेच पाक बनून इथे तयार झालेला आहे. या स्टेजला गॅस बंद करून घेऊयात. बघा, पाकसुद्धा एकसारखा पडतोय. आता याच्यापेक्षा जास्त घट्ट करून घ्यायचा नाही. जास्त जर घट्ट झाला तर ते आवळे त्याच्यामध्ये छान मुरणार नाहीत. वाह, बघा तुम्ही, आवळेसुद्धा छान असे शिजलेले आहेत. आवळा ट्रान्सपरंट दिसतोय आणि त्याचा कलरसुद्धा एकदम चेंज झालेला आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून थंड करून घेऊया. मी हा मोरावळा रात्रभर असाच ठेवलेला होता. बघूयात आता. बघा, त्याचा पाक एकदम घट्ट झालेला आहे. या मोरावळ्याचं टेक्स्चर बघा तुम्ही, खूपच मस्त झालेलं आहे. म्हणजेच मोरावळा इथे अगदी परफेक्ट शिजलेला आहे. त्याचबरोबर दिसायला बघा अगदी रसरशीत दिसत आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.